खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मिरज मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला, महाविकास आघाडीचा फॉर्म्युला ठरला : उमेदवारीसाठी जाधव सातपुते यांच्यात रस्सीखेच. काल दिल्ली येथे माजी मंत्री विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी सांगलीबाबत चंद्रहार पाटील आणि खासदार विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम यांनी गटतट विसरून एकत्र काम करण्याचे आदेश दिले. तर खासदार राहुल गांधी, काँग्रेस अध्यक्ष खरगे तसेच शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या नेत्यांमध्ये दिल्लीत बैठक झाली.
सांगली जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघाचा फॉर्म्युला ठरवल्याच्या तेथून सूत्रांकडून चर्चा सुरू आहे. त्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष 3-3 जागा लढवणार असून खानापूर आणि मिरज विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट लढवणार असल्याची माहिती मिळाली आहे. काल प्रसार माध्यमांद्वारे महाविकास आघाडीची बैठक होऊन विश्वजित कदम, खासदार विशाल पाटील आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली. त्यामध्ये मिरज मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेल्याचं सांगितलं आहे. पण आता गेले अनेक वर्ष झाले शिवसेनेसोबत आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत निकटवर्तीय राहिलेले तानाजी सातपुते यांना पुन्हा संधी मिळणार का? ज्यावेळी शिवसेना फुटली त्यावेळी देखील तानाजी सातपुते हे कट्टर राहिले आहेत. त्यांच्यावर पक्ष जी जबाबदारी देईल ती त्यांनी पूर्ण केली आहे. त्यामुळे त्यांना पक्ष साथ देऊन त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी देणार का, हा मोठा प्रश्न आहे. तर काँग्रेसमधील असलेले प्राध्यापक सिद्धार्थ जाधव हे देखील उच्च शिक्षित असल्यानं ज्यावेळी शिवसेना फुटली त्यावेळी सिद्धार्थ जाधव हे शिवसेनेत उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेत प्रवेश केला. त्यांनी देखील शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर मतदारसंघ पिंजून काढल्यास सुरुवात केली होती. त्यामुळं तेही शिवसेनेकडून मिरज विधानसभेसाठी इच्छुक आहेत. तर आता ठाकरे गटाला मतदारसंघ सुटल्याने प्राध्यापक सिद्धार्थ जाधव आणि तानाजी सातपुते यांच्यात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असल्याचं चित्र सध्या दिसत आहे. तर आता शिवसेना ठाकरे गटाचे संभाव्य उमेदवार कोण असणार याची उत्सुकता मिरजकरांना लागली आहे. तर आता मिरज मतदारसंघात नेमकं काय होणार आहे हे येणारा काळच ठरवेल. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.